बोरीमुखरे येथून प्रतिबंधित अवैध गुटखा विक्री करणारा जेरबंद. pusad शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या बोरीमुखरे येथे माहेश्वरी किराणा दुकानासमोर व्यावसायिक प्रतिबंधित सुगंधित पान मसाला व गुटखा विकत असल्याची गोपनीय माहिती खबऱ्यामार्फत शहर पोलिसांना सात डिसेंबरच्या दुपारच्या दरम्यान मिळाली. वरिष्ठांना सूचना देऊन शहर ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलिसांनी धाड मारून ते व्यावसायिकास रंगेहात पकडले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस व सहकलम सव्वीस ऑब्लिक एक, सव्वीस ऑब्लिक दोन I V, सत्तावीस ऑब्लिक तीन ऑब्लिक ई, तीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, तीस ऑब्लिक एक ऑब्लिक झेड झेड व्ही, कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा अन्वये आरोपी अमोल दत्तात्रय नागठाणे, राहणार बोरीमुखरे, वय चौवेचाळीस वर्ष, यास जेरबंद केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात police head constable Avinash Rathod यांनी फिर्याद दाखल केली असून शहर पोलिसांनी आठ हजार दोनशे ब्याऐंशी रुपयाचा सुगंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा जप्त केला आहे. सदरची कारवाई ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या सूचनेनुसार व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाने केली आहे.